पार्कमध्ये येतो सकाळी तर बरोबर करायची आणि आता नाटकं करते.
तुटला तर
नाही तुटणार की. आई शपथ, स्वप्नालीचं वजन बघ किती आहे बघा. ते खाली गेले आम्ही दोघांना पण आम्हाला वरती उचल.
मी किती जास्त खायला देते. दम आहे अजून.
हा क्रेडिट बघा कशी घेते.
थोडे होते.
आणि ते एवढीशे करून टाकले ह्या स्वप्नालीसारखे. हे स्वप्नालीचे पण मस्त असे खालपर्यंत मोठे केस होते.
हा ना आता.
हां, आरोहीला हिने सेल्स पर्सन केली. बाप रे बाप, Aarohi sales person. Asian paint असतो ना त्याचा डब्बा आहे वरचा. दरवेळेला एकटी असते, आज चौघी चौघी घसरलेले आहेत ह्या सेक्शनवर. तर आता चॅलेंज करून झाला आहे आणि आम्ही आता आमच्या जुन्या बिल्डिंगच्या समोर जो गार्डन आहे तिथे यांना फिरवायला आणलेत. आणि यांचा बॅड लक असा, ह्यांना झुला झुलायचा आहे, पण लिटरली सगळे झुले फुल आहेत. आमच्या हिला आरोहीला आणि प्रचितीला झुला झुलायचा आहे. तुम्ही इथं बघू शकताय सगळे.
आम्हाला नको, आपण आम्ही पण छोटे आहेत.
तुम्ही पण छोटी, ही छोटीच आहे स्वप्नाली. <laughs> तुम्हाला पण झुलायचं आहे? तर ऑल तिकडे फुल आहे, तिकडे फुल आहे, सगळीकडे फुल आहे.
उतरव आहे ना, उतरव.
ही बघा आमची लहान पोरगी बघा, ह्यांना ह्या
ह्यांना द्यायचं पहिला, तर त्यांना सोडून हीच चालू झाली.
हीच झुला झुला चालू झाली.
आधी काय बोलते माहितीये का, मला कशाला पार्क मध्ये घेऊन चालले, मला पार्क मध्ये नाही आवडत, बोरिंग वगैरे वगैरे.
हां, बोरिंग पार्क आहे ना, बोरिंग. कुठं जायचं होतं हिला? पार्क नको, पार्क बोरिंग आहे. आपला वडाला लेकची तो चला. आणि ही स्वतःच झुलत बसली आणि ह्यांना उभे ठेवले बिचाऱ्यांना.
ए नको जास्त,
बस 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 बस, नका नका, बस झाला बस झाला, नको ती कॉम्पिटिशन. जा तू बस, जा जा बस जा. लहानच आहे घे, तू पण लहानच आहेस घे, करायचीच घे मोठी. इथं पार्कमध्ये येतो सकाळी तर बरोबर करायची आणि आता नाटकं करते.
तुटला तर माझं वजन जास्त आहे,
नाही तुटणार घे, <laughs> कर घे, नाही होणार तुटणार.
खरंच भीती वाटते.
ती शिकवते बघा इकडनं. हा सोनाली काय करते दे, मी करतो ते माझा घे.
नको तू करू.
<laughs> काय करते?
हे मला चक्कर येते, चक्कर.
लहान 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 पोरं तरी बरे करतात ती बघा, ती प्रचित तरी बरे करते.
मला भीती वाटते ना, तुटलं तर.
नाही तुटणार. हिला काकी बोला, काकी काकी बोला, काकी बोला, हिला हिला काकी बोला. स्वप्नाली सगळीकडे नको नको बोलते, म्हणजे स्वप्नालीचं वजन जास्त आहे म्हणून सीसॉ करायला नाही बघत स्वप्नाली ना. आता आम्ही सीसॉ करतोय. प्रचिती काय वजन आहे बघा, बघा स्वप्नालीचं वजन बघा.
तो बसला नाहीये.
आई शपथ, इकडा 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 लवकर. आई शपथ, स्वप्नालीचं वजन बघा किती आहे बघा. ते खाली गेले आम्ही दोघांना पण आम्हाला वरती उचलले. स्वप्नालीचं काय वजन आहे, बाप रे बाप.
एक मिनिट, माझ्यापेक्षा रोहित 10 KG.
तू बस. बसलाय नाही.
बसतो आबा, आबा बसतो आबा, आबा.
रोहित बसलाय ना, रोहितचा वजन 10 किलो जास्त आहे माझ्यापेक्षा.
हो हो हो, आम्ही पण बसलो आबा, आबा बसलो
नाही बसलाय तू, खोटा बोलतो. हा पाय वर का आता कसा
आबा आबा. सोड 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 सोड. आबा आबा बघ आम्ही उठलो आबा.
नाही नाही नाही.
आई शपथ, इकडा इकडा कॅमेरा इकडा.
मग तू
अरे इकडे तू आता, तू इकडे, तू जा इकडे.
तरी पण अई, शपथ, इकडे बघा. ए थांब, सोड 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 सोड.
काय सोडू?
पाय वरती कर, पाय वरती कर ना, पाय वरती कर,
पायवरती कर ना, पायवरती कर दीदी, पायवरती करा दोघी पण.
पाय वरती कर. हा बघ वरती, हा बघ मी तर वरती केले.
केले ना मी वर. मी पण मला नाही जमत.
झाला, वजन जास्त आहे स्वप्नालीचा.
हो आहे जास्त, कारण की रोहित खूप खायला देतो.
हे बघ वरती चालू आहे.
थांबू नका, थांबू नका.
आरोनी जागा चेंज केलेली आहे, तरी पण ह्यांचं वजन बघा स्वप्नालीचा. अरे उठलीस कुठे, उठलीस कुठे?
तुम्ही बघा.
अरे अशी कशाला उठतेस? बघा बघा बघ काय रे, बरोबर का नाही?
बरोबर आहे.
बरोबर आहे ना, स्वप्नालीचं वजन जास्त आहे ना.
तुमचं पाय दाखवा, पाय.
तर एक स्वप्नाली लहान पोरगी कुठं कमी होती, तर ही बघा दुसरी झाली. ही बघा, ही बघा लहान. कसा होता?
बापरे, परत परत ए, जा परत.
परत मजा आली. जा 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 परत जा, चला ये आता तू ये. काय घाबरतेस तू? ये चल ये, ये लो.
नाही, तू व्हिडिओ बंद कर.
नाही व्हिडिओ बंद आहे बघ, व्हिडिओ बंद आहे बघ, व्हिडिओ बंद आहे बघ, व्हिडिओ बंद आहे.
माझा फोन, माझा फोन मस्त होता,
कसा होता, कसा होता? हा
तो चांगला आहे, तिकडचा झाला.
मस्त मस्त. चला
चला तिकडे, चला तिकडे.
हे बघ, हाय हाय
ॲक्च्युली तिकडे खूप गर्दी होती ना, मग आम्ही इथं आलो. तिकडे खूप तो कंबर बारीक करायचा आहे. तुम्हाला बारीक कंबर पाहिजे असेल ना तर हा तुम्ही एक्सरसाइज करता. ओ ओ ओ ओ हे बघा,
This is not working properly.
झाला, झाली झाली बारीक झाली. चला 1 इंचनी बारीक झालीस. हां 1 इंचनी बारीक झालीस.
हा बघ, हा कर.
स्वप्नाली 1 इंचनी बारीक झाली. आर्या आरोही दोघी पण 1-1 इंचानी बारीक झालेले आहेत. एक्सरसाइज करायला लागले. ये मगाशी मी यांना बोललो मी दाखवतो तुम्हाला, तर स्वप्नाली ते येत का नाही बघू दे. ये
कारण की जिम खूप बंद झाली आहे खूप डेज पासून.
हां बंद झाले तरी माणसाची जिम बंद झाली तरी विसरत नाही का जिम कर. हा
बघितलं मी किती जास्त खायला देते. दम आहे अजून.
हा क्रेडिट बघा कशी घेते.
हेल्दी हेल्दी खायला देते ना म्हणून.
हेल्दी हेल्दी नाही, जाडा करून टाकलाय खाऊन, ऑइली ऑइली खायला देऊन, रोज रोज रेसिपी खायला देऊन.
ऑइली.
ते बघ तिथं अरे तिथं चांगले चांगले घसरगुंड आहेत, तिकडे चला.
नाही का तो
जिममध्ये नका जाऊ, जिम नका करू, हे नका करू तुम्ही, हे नको, हा हा नका करू, हे करा बाकीचे, हे चढायचं ॲक्टिव्हिटी करा, हे घसरगुंड्या वगैरे करा सगळं. हा पाऊस थोडा पडला ना म्हणून. हां चल, हा हाय, चला चढा.
मला भीती वाटते.
हे आपण इकडे गेलेले, केरलाला गेलेले, पण हे छोटे आहेत.
मी नाही बाबा.
चढ अगं चढ, इथून ये, ए इथून ये.
काय रोहित काका, हे बच्चा पाटी माझ्याशी घाबरले.
<laughs> नाही घाण, या या.
ठाणे.
कशी बघ.
ती पाठीच राहिली.
ए बस लागत.
अरे या ही आहे ना, कुठे गेली ते? आधी पार्क मध्ये यायला मागत नव्हती आणि आता लहान झाली, जायला मागत नाहीत ना.
आणि आता लहान झाली आहे.
ये नाही पडणार, ये.
पडलो मग.
थोडा संध्याकाळी यायला पाहिजे होता, काळोख झाला आता.
आपण गेम खेळत होतो ना.
हां या या, आम्ही गेम खेळत होतो ना, थोडा काळोख झाला त्यामुळे दिसत नाही आहे तेवढा, ब्लॅक ब्लॅक येत असेल कॅमेऱ्यामध्ये. हा काळोखवालाच आहे, ये त्यात ना, ब्लॅकवाली आहे. ये ये चल, आम्ही आहोत तिथं. अरे दोन दोन वेळा आली ह्याच्यात ना.
अटकलेली. मग तिथंच अटकतात.
मग हा, मग तो तिथना स्लोप आहे ना पूर्ण.
तिथं स्टार्टिंगला.
चला आता ब्लश बघा किती करते, नॅचरल एकदम पूर्ण. घाम येतपर्यंत इथं खेळतायत ह्या पोरी.
तर ए तिला पाळण्यात जायचं, जा ना.
फक्त चला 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 पाळण्यात चला.
मला मावशीचा कॉल आला होता. सो प्रचितीची अजून एक छोटी बहीण आहे श्रेषा, ती मला बोलते दीदी तू ह्यांना काय पण देशील ना खायला ते सर्व आताच डब्यामध्ये पॅक कर आणि उद्या सर्व ऑनलाईन पाठव मला.
ॲक्च्युली मित्रांनो ह्या पार्कमध्ये आलो ना की सगळ्या जुन्या आठवणी आहेत ना, एकदम फ्लॅशबॅक होतात. आधी इथेच राहायचो ना आम्ही, सकाळी वॉकला वगैरे यायचो, तिथे जिम करायचो. थोडासा स्वप्नाली लहान आहे ना, खेळायची पण त्याच्यामध्ये.
मी नाही, फर्स्ट टाइम बसली आहे.
<laughs> याच्या
हा, मी vlog बघितलेला तुमचा.
ब्लॉग बघितलेला, ज्यांनी बघितला असेल त्यांना माहिती आहे. आधी बसलेली पाळण्यामध्ये, लगेच बोलते फर्स्ट टाइम बसले. मग पाळण्यात बसलेलीस तू, हाय तुझा ब्लॉगमध्ये, विसरते लगेच.
मला नाही,
आता घाबरत होती पाळण्यात बसायला, नाही तर बसते बरोबर पाळण्यामध्ये.
मी घाबरत होती कारण की ते लहान पोरांचं आणि उगाचच तुटला वगैरे तर वेट मुले.
मग आधी लहानपर्यंत नव्हता, आधी लहानपर्यंत नव्हता.
मी बसलीच नाहीये पाळण्यात कधी.
vlog बघा, vlog बघा, पहिला सुरुवात केलेली ना तेव्हा इकडे आलेलो, तेव्हाचा vlog आहे. बसले <laughs>
बसली असेल पण मला आठवण येत नाही आता.
विसरते सगळं. ॲनिव्हर्सरी कधी आठवण आहे का?
मला माहिती आहे, 17 September, sorry, February.
<laughs> हां आठवण आहे.
ही बघ, हे बघा, ही
नाही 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 नाही.
आमच्या आर्याने बटरफ्लाय हेअर कट केली आहे. बटरफ्लाय हेअर कट.
आणि एवढे मोठे चांगले केस होते आणि ते एवढीशे करून टाकले ह्या स्वप्नालीसारखे.
तिचे केस एवढे होते.
हे स्वप्नालीचे पण मस्त असे खालपर्यंत मोठे केस होते.
हा ना, आता
हां तिला बोलतेस आणि आता स्वतःचे केले तर काय एंगेजमेंटच्या टायमाला एवढे मोठे मोठे केस
काय
हा ना, कोणाला सांगितलं पण नव्हता तिने.
कापले कोणाला? हां हां <laughs> झाला.
ओ माझा मी कट करायला नव्हती गेलेली, मला पार्लरवाल्यानी, ती लॉंग स्टोरी आहे एक,
ती लॉंग स्टोरी ती नंतर सांगू कधीतरी, ती स्टोरीच वेगळी आहे.
बट मी कट करायला नव्हती गेलेली, माझे केस कापले होते.
पण ते कट केले आणि नंतर जो मला हिनी 1-1.5 महिना मला सांगितलं नाही.
नाही नाही, साक्षीच्या लग्नाला 1 मंथ 25 नोव्हेंबरला आमची एंगेज, मला सांगू दे, आमची एंगेजमेंट 25 नोव्हेंबरला होती आणि रोहितला 25 डिसेंबरला समजलं होतं.
हां साक्षी, तेव्हा मी स्वतः बघितलं, अरे बोललो एवढे बोल.
आणि 25 नोव्हेंबर till 25 December फक्त प्रियाला माहिती होतं.
एवढं मी शॉक झालो ना बघून, बाप रे. ती स्टोरी नंतर कधीतरी कवर करू, कारण की vlog खूप मोठा होईल.
मी पण होते तेव्हा.
एवढे छोटे छोटे केस कापलेले, आता मस्त चांगली तरी लेंथ झाले, आता आधी खूप.
पहिले एवढे होते.
आणि हिनी पण तशीच वाट लावली, एवढे चांगले मोठे केस होते एवढीशी करून टाकले. काय चांगले मोठे केस किती छान दिसतात त्यांना काय माहिती, नुसतेच कापतात.
आम्ही थोडं प्लॅनमध्ये चेंजेस केलेत. आम्ही आधी लेककडे जाणार होतो, पण थोडं रिमझिम पाऊस चालू झाला, सो आम्ही आता मॉलमध्ये आलो.
थांब, नंतर जाऊ. पहिले वरती जाऊ.
उद्या पण आम्ही मॉलमध्ये जाणार आहोत बाय the way.
आणि हे बघा, ह्याचं सगळा हे लागलेलं काय नवीन केमिस्ट्रीचा सगळा खाली. ए अभ्यास करायचा आहे का तुम्हाला?
नाही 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 नाही
अभ्यास करायचा आहे? इकडे जाय बघा. तर बघ ना, मस्त आहे बघ.
माझं तर झालं ना पोस्ट ग्रॅज्युएशन, अजून किती शिकू?
हां तुम्ही करा, शिका, हे मस्त आहे. जाता काय सायन्स शिकायला, सायन्स केमिस्ट्री.
असेल.
मित्रांनो तुमच्याकडे काय सोल्युशन आहे काय गोष्टीचा? कधी पण मॉलमध्ये आलो की कपड्याचे दुकान दिसले ना का आधी तिकडेच जाते. <laughs> काय सोल्युशन असेल तर सांगा बाबा. काय पडलेले असते?
नाही नाही ग.
बोल बोल आता बोल, काय पडलेले असते बोल बोल. बोलते यांना खायचीच पडलेली असते. <laughs> आता बोलत नाही खालती. अरे हे आहे ते एशियन पेंटचे, एशियन पेंट असतो ना त्याचा डब्बा आहे वरचा. <laughs> तसंच वाटतं बघ ना ढाकण एशियन पेंटचा.
मोठं आहे ना हा प्लेट
हा नको, हा चांगला नाही वाटणार.
हा मोठा आहे, कशाला छोटा प्लेट आउट करायला.
आलिशान.
हा बघ,
घे घे. कधी पण आम्ही आलो ना कुठल्या पण जागेवरती, हा हा मस्त दिसतोय, क्लास दिसतो एकदम.
नको प्लेट
299.
घे घे प्लेटिंग.
हे हा नाही, हे नको प्लेट.
सो कधी पण आम्ही कुठल्याही जागेवर गेलो का बाबा, एक ह्या सेक्शनमध्ये घुसणं तर मॅन्डेटरी झालेलं आहे आता.
हा
म्हणजे किचनचा चॅनल चालू केल्यापासून ना हे घेणंच आहे, प्लेट, कप्स, डिश काही असू दे तर घेणं आहेच, कंपल्सरी झालेलं आहे. आता घेते वाटतं फायनली. घेतेस का?
हो.
ठीक आहे चल बघू.
कसं आहे?
चांगलं आहे, छोटा एशियन पेंटचा डब्बा झाकण. <laughs> नाही रे, चांगलं चांगलं आहे, चांगलं आहे.
एशियन पेंट काय
हे बघ, इथं बघ, हे पण सर्व चांगलं आहे.
<laughs> पण बॅकड्रॉप पण पाहिजे आपल्याला चांगला छान असा बॅकड्रॉप.
चांगला आहे? हा चांगला वाटते का?
सो कमेंट करून सांगा कुठे भेटेल बॅकड्रॉप.
याच्यावर काय चांगलं वाटेल?
ह्याच्यावर छोटे छोटे डिश चांगले वाटतील. तुझा ड्रॅगन चिकन पण चांगला वाटेल, ड्रॅगन चिकन पण चांगलं वाटेल.
ब्ल्यू नको ना,
ते ड्रॅगन चिकन करायची करणार होतीस ना, ते पण चांगलं वाटेल. ब्लॅक नको, ब्लॅक आहेत ऑलरेडी आमच्याकडे.
साधा आहे तो.
आज दरवेळेला एकटी असते, आज चौघी चौघी घसरलेले आहेत ह्या सेक्शनवर. बघू बघू काय
ओ my God.
<laughs> जास्त मोठा आहे. आणि आम्ही हे पण घेतलं आहे, मोठा आहे जास्त. काय अजून आम्ही काय घेतलेलं आहे?
प्लेट आणि हे
हे काय घेत, पोको लोको, मोगू मोगूचं डुप्लिकेट घेतलेलं आहे, पोको लोको.
हा
आणि हे बघा बाबा बाबा <laughs> ॲक्च्युली आधी जो आहे ना, आधी मला मार्केट 99 आहे ना, इथे मला असं वाटायचं सगळ्या गोष्टी 99मध्ये आहेत, आणि नंतर आत गेलो ना तर समजला 99पासून स्टार्ट आहे.
हा, स्टार्ट आहे.
आणि मग ते 199, 299 लहान नॉर्मल आहेत, पण Average 99 असं मला आधी वाटलेलं सुरुवातीला मार्केट 99 बघून.
99 पासून आहे, नॉर्मल आहेत, but I think average rate 9.
तुम मॅक्समध्ये चाललो, वा वा सांगायला बा मॅक्समध्ये चाललो.
आम्ही आता मॅक्स मध्ये चाललो.
तो गाणं कुठला आहे? झोला उठा के चले, काहीतरी गाणं आहे, विसरलो गाणं. ते झोला असं उठून नाही, नको नको, घे घे.
तुझ्या हातात जास्त चांगला वाटत.
आया आया आरोहीला हिने सेल्स पर्सन केली. बाप रे बाप, आरोही सेल्स पर्सन.
नाही रे, प्रचितीचे पाय मोठे आहेत.
स्वप्नालीच्या बाजूला येऊन उभी राहिली ना तर तिला वाटलं सेल्स पर्सन आहे.
नाही, मी विचारला तसा.
आरोही
आरोही तुला सेल्स पर्सन दिसते?
कोणाला?
बसता काय? नाही बसत?
उद्या बस.
बसत म्हणजे उद्याच बसू, उद्या जाऊ ना तिकडे त्या मॉलमध्ये, इथेच बसू. ॲक्च्युली मागाशी पाणी पित होतो ना, तो मला कधी काय कॉन्सेप्ट जमलाच नाही, सगळा पाणी आहे ना वेस्टेज होतं. ॲक्च्युली ताण लागलेली मला खूप, म्हणलं पाणी इथे कुठे नव्हता, सो तिकडे गेलो, कॉन्सेप्ट काय कधी समजलाच नाही आणि सगळा वेस्टेज.
हा,
सो तुम्ही इथे पाठीमागे बघू शकता, मस्त असे फ्लेमिंगो लावलेले आहेत. तू काय करतेस? ॲक्च्युली खूप आधी लावले आहेत, मला वाटते 2-3 महिने झालेत, पण आम्ही 2-3 महिन्यापासून काही ओरियनमध्ये आलोच नाही. सो आता आलो तर खूप छान वाटतं. ॲक्च्युली तुम्हाला सगळीकडे बघायला भेटेल पनवेल, नवी मुंबईमध्ये फ्लेमिंगोच फ्लेमिंगो. मस्त आहे ना फ्लावर. आता आम्ही डॉमिनोजमध्ये आलो होतो, यांना पिझ्झा खायचा आहे सगळ्यांना, पण
त्यांचं इथे बसायला पण जागा नाही आहे, वरून ह्यांचं सिस्टम सुद्धा चालत नाही, सो ते बोले ऑनलाईन ऑर्डर कर.
हां, सो
मग इथे खाण्यापेक्षा आम्ही घरीच जातो.
बसायला जागा आहे, पण अख्खी पूर्ण फॅमिली बसली मोठी.
हा, ते पण chillar party आहे.
हां, सो आता आलेले आहेत आमची पिझ्झाची ऑर्डर. 2 व्हेज दिलेले आहेत आणि 3 नॉन व्हेज. चला बघूया, दाखव तुम्हाला काय काय घेतलंय ते. चला करा सुरुवात, भूक लागली खूप. <laughs>
चेस.
शेअर्स. तर मित्रांनो आजसाठी एवढाच, आणि I hope so तुम्हाला मजा आली का आज?
हो.
आली ना मजा? So thanks for watching. परत एकदा भेटूया नवीन vlog मध्ये. बाय बाय करा,
बाय.
Good night. नवीन असाल तर सबस्क्राईब करा.